आजच्या निवडणुकीमुळे अ, निश्चितच अ, अ, माननीय आमदार योगेशदादा कदम अ, आणि अ, अ, आपले अ, मुख माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत आपण अ, दापोलीचा जो खुंटलेला विकास होता दोन वर्षामध्ये, तो नक्कीच आपण आता अ, सगळ्यांना दाखवून देऊ की काय विकास असतो. जो खुंटलेला विकास आहे तो आपण अ, शिवसेना परिवार आणि आपल्या वरदहस्त माननीय योगेशदादा कदम आणि मुख्यमंत्री यांच्या हस्ते अ, यांच्याकडून आपण नक्कीच अ, करून घेऊ.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.